या क्षणाची अत्यंत धक्कादायक आणि मोठी व्हायरल व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, जी व्हायरल व्हिडिओ आहे पलावा शहराची. लोढा पलावा जे शहर आहे, पोलीस स्टेशन पासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर हे शहर वसवलं गेलं आहे आणि तिथे अत्यंत नागरिक सुरक्षित आहेत असं जे चित्र जाहिरातींमध्ये दाखवलं जातं ते चित्र किती खरं आहे ते तुम्ही बघू शकता. कालच्या रात्री पहाटे 4:30 वाजता रहिवाशांच्या प्रिमायसेसमध्ये त्यांच्या घरी जाऊन, जिथे सेक्युरिटी सुद्धा तुम्ही बघू शकता, सेक्युरिटी उपलब्ध असताना रहिवाशावर प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. इतका भयानक हल्ला की जो रस्त्यावर सुद्धा करायला लोक घाबरतात, असा या लोढा परिवारामध्ये झालेला हल्ला आहे. डोंबिवली पलावातील ही शूटिंग आहे आणि त्या महिलेने धाडस करून हे व्हिडिओ व्हायरल केले आहेत. आणि त्यानंतर त्या महिलेने पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गुन्हा नोंद केला आहे. मात्र पोलिसांकडून ही कारवाई फक्त कागदावरच होणार की या बिल्डरशी हात मिळवणी करून हे प्रकरण दाबलं जाणार, हे आता लवकरच आपल्याला कळणार आहे. ती महिला त्या पुरुषांचे व्हिडिओ सुद्धा दाखवत आहेत, फोटो दाखवत आहेत की ज्यांनी त्याच्यावर अटॅक केला आहे. आणि विशेष बाब म्हणजे ज्या सेक्युरिटी लोढाला पुरवली जाते त्या सेक्युरिटीमधलेच हे अधिकारी असल्याची त्या महिलेने माहिती दिली आहे. इतका पुरावा दिल्यानंतरही मानपाडा पोलिसांना या आरोपींपर्यंत पोहोचायला किती वेळ लागतो हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. त्यामुळे लोढा परिवारात कोट्यावधी रुपये घालून नागरिक किती सुरक्षित हा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यापूर्वी आपण त्या महिलेने दाखवलेला व्हिडिओ बघूया आपण.
नमस्कार, मेरा नाम सोनी है, मैं पलावा फेज़ 2 में रहती हूँ और मुझे आप सबको एक बहुत इम्पोर्टेंट मैसेज पहुँचाना है. आप लोग जिनको सोचते हैं कि पलावा सेफ़ है, पलावा बिल्कुल भी सेफ़ नहीं है. मेरे हस्बैंड पे यहाँ पे अटेम्प्ट टू मर्डर हुआ है. हम लोगों ने एफआईआर लॉन्च की है. रात के 4:30 बज रहे हैं और ये है वो लोग जिन्होंने उनको मारने की कोशिश की है. अगर आप इन लोगों के नाम जानते हैं तो प्लीज़ मुझे इनके नाम बताइए ताकि पुलिस को हम हेल्प कर सकें.
सेकंड वन दिखाओ.
ये फर्स्ट वन है, ये सेकंड वन है. इन दोनों ने मिलके मेरे हस्बैंड को ऑलमोस्ट मार दिया होता अगर मैं वहाँ नहीं पहुँची होती तो. और this is the proof.
मार डाला यार उसको, शिट. फक यार, ये क्या कर रहे हैं? फक.
अभी जब मैं इन लोगों के बारे में इंक्वायरी कर रही थी, रात के 4:30 बज रहे हैं। पलावा की जो सिक्योरिटी की जो वैन है, जो यहाँ पेट्रोलिंग करती रहती है, जिनसे हम पहले सेफ फील करते थे, ये उन्हीं के लोग हैं जो दो लोग मैंने आपको फोटो में दिखाए हैं। और मैंने यहाँ के सभी गार्ड से पूछा, उन्होंने इनका नाम किसी ने भी नहीं बताया क्योंकि ये सब लोग मिले हुए हैं। Palava is not at all safe. आप प्लीज़ मुझे इन दोनों का नाम बताओ। और वो वैन मेरा पीछा करते हुए आई, शायद उन्हें पता चल गया होगा कि मैं इंक्वायरी कर रही हूँ। वो घर तक मेरे पीछे आई, मैं बहुत फास्ट ड्राइव करके घर पे आई हूँ। वो हमें डरा रहे हैं, उनसे हम लोग बिल्कुल सेफ नहीं, उनसे उल्टा हमें डर है। तो अगर आप इन लोगों को जानते हैं तो प्लीज़ हमें बताइए। Thank you.
मार डाला यार उसको, शिट। फक यार, ये क्या कर रहे हैं? फक चेतन।
आप लोग दादागिरी कर रहे
क्या करना है क्या? ठेव ना, ठेव ना, बोलो.
नहीं, नहीं, आप लोग बहुत गलत काम कर रहे हो यार, बहुत गलत काम कर रहे हो।
अरे ए, मोबाईल मोबाईल घ्यायला.
ये क्या हो गया मोबाइल?
मोबाईल घ्यायला.
नहीं, ये क्या गलत बात है?
हे बघा.
आपण बघितला असेल, अक्षरशः अंगावर शहारे आणणारा हा व्हिडिओ आहे. तर विशेष म्हणजे त्याच इमारतीमध्ये जिथे सेक्युरिटी बंदोबस्त आहे, तर तेच सेक्युरिटी त्या महिलेच्या मागे गाडी सुद्धा घेऊन धावले होते, म्हणजे त्या महिलेवर सुद्धा अटॅक करण्याचा प्रयत्न होता. असाच काही डाव त्या महिलेने मात्र धाडस दाखवून उधळून लावलेला आहे. त्या महिलेने व्हिडिओ आणि पोलिसांमध्ये FIR सुद्धा केली आहे. आता लोढाच्या नागरिकांची सुरक्षितता लोढा बिल्डरकडे नसून पोलिसांच्या हातात आहेत आणि पोलीस आता ते कर्तव्य प्रामाणिकपणे किती पार पाडता याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.